नमस्कार ॲस्पिरंट्स, तर स्वागत आहे आपल्या सिरीजमध्ये जी चालू आहे करंट अफेअर्सची. जर पाहिली नसेल तर इकडं I link आहे, इकडं आहे, तर इकडे पाहू शकता. चला मग सुरुवात करूया नेक्स्ट सेगमेंटकडे, जे की आहे वुमेन. जर ॲनालिसिस करायचं म्हटलं तर गव्हर्नमेंट स्कीम्सचं, तर मी दोन हजार चौदापासून पाह पाहत आलो आहे. तर दोन हजार अठरामध्ये डॉ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या योजनेवर विचारलेलं, त्यानंतर भारत नेट विचारलेलं, महाराष्ट्र सुमतीबाई सुकलीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजना, म्हणजे वुमेन रिलेटेडच जास्त करून विचारले त्यांनी, प्रेग्नंट वुमेन, मग वुमेन एम्पॉवरमेंटचे जे जनरली जे स्कीम्स आहेत त्यावर जास्त फोकस ठेवला यांनी. दोन हजार अठरामध्ये तीन वेळा योजनांवर विचारलेला. दोन हजार एकोणीसमध्ये दोन तीन स्कीम्स विचारलेले. जनधन योजनेची डेट विचारलेली, मग मायनॉरिटी रिलेटेड नई रोशनी, पडो परदेसी, नई मंजिल, ते वेगवेगळ्या स्कीम्स होत्या, तर ते एकच या सेगमेंटमध्ये येतात. ऑल ऑफ the above उत्तर होतं त्याचं. दोन हजार चोवीसमध्ये परत सी एम सोलर ॲग्रिकल्चर, ते ॲग्रिकल्चरच्या रिलेटेडच होती, पण मेजरली तर वुमेन एम्पॉवरमेंटच्या रिलेटेड स्कीम्सच विचारलेत, म्हणजे नाईंटी पर्सेंट तरी वुमेन रिलेटेड स्कीम्स विचारलेत त्यांनी. त्यानंतर ओडिशा सी एमची पण एक संपूर्ण पुष्टी योजना होती, ते पण वुमेन रिलेटेडच होती. दोन हजार चोवीसमध्ये दोन वेळा योजनांवर प्रश्न विचारला आहे. मग प्रोबेबिलिटी चान्सेस जास्त आहेत की जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत एस्पेशली रिलेटेड टू वुमेन ते येऊ शकतात यावर्षी पण. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया. तर पाहायला गेलं तर मी दोन सेगमेंटमध्ये हे डिवाईड केलेत मी. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे स्कीम्स आहेत वुमेनसाठी आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत वुमेनसाठी, तर ते आपण पाहणार आहोत आत्ता. तर आता सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे स्कीम्स आहेत ते आता पाहूया. तर पहिली स्कीम येते ती लखपती दिदी. ठीक आहे, आता लखपती म्हणजे काय, वन लॅकपेक्षा जास्त अर्न करणारी जी करणारी जी वुमेन असेल, पण कुठली वुमेन, सगळ्या वुमेन नाही, ते ते स्पेशली डिफाईन डिफाईन केले यांनी, a woman S H G member consistently earning one lakh plus per year, म्हणजे एका वर्षात त्यांनी एका लॅक वन लॅकपेक्षा जास्त अर्न केले, मिनिमम दहा हजार रुपये महिना ऑन अन ॲव्हरेज त्यांनी अर्न केलं आहे आणि ते सस्टेन केले त्यांनी ओव्हर ॲग्रिकल्चर किंवा बिझनेस सीझन्समध्ये. आता पहा, ॲग्रिकल्चर जे सीझन्स असतात ना, तर तीन ते चार सीझन्सचा यांनी ॲग्रिगेट पकडला आहे. ठीक आहे, एका वर्षात जनरली पकडलं जातं. तर ब्रॉडर इम्पॅक्ट काय होईल, तर एक तर एक इन्स्पिरेशन भेटेल त्या कम्युनिटींना आणि इन्कमच नाही तर त्यांना एक त्या जर्नीमध्ये एम्पॉवरमेंट पण भेटेल आणि लाईव्हलीहूड ट्रान्सफॉर्मेशन पण होऊन जाईल. ठीक आहे, हे इनिशिएटिव्ह जे आहे ते एम्पर एम्पॉवर करतील मोर जे एस एच जी मेंबर्स आहेत, सेल्फ हेल्प ग्रुपचे जे मेंबर्स आहेत, ताकी अजून ते लखपतीचं स्टेटस त्यांच्याकडे होऊन जाईल. ठीक आहे, लखपती दिदी लक्षात ठेवा. बघा, जे स्कीम्स जे विचारलेत ना आत्तापर्यंतचे, तर मेजरली सगळ्यात इम्पॉर्टंट त्यांचा मेन पर्पज काय आहे किंवा ऑब्जेक्टिव्ह काय होता आणि मेजरली ते कोणाला कोणाला लागू होतात, हे दोन मेजर क्रायटेरियावर विचारलेत. जास्तीत जास्त डिटेलमध्ये गेले तर ते डेट्स विचारू शकतात, पण तेवढं जायची गरज नाही माझ्या मते तरी. जर एवढं जरी माहिती असेल तर त्यावरनं तुम्ही अंदाज काढू शकता की कुठली स्कीम असेल किंवा कुणाशी रिलेटेड असेल आणि कुणाला ती लाभ देते ते इम्पॉर्टंट आहे. एक पर्टिक्युलर सेगमेंटला ते लाभ देत असेल तर मग ती गरजेची आहे. त्यानंतर इथे ड्रोन दिदी स्कीम फीचर्स पाहूया आता. हे ट्रेन करतं वुमेन एस एच जीसाठीच आहे, जे ड्रोन्स वापरले जातात ॲग्रिकल्चर पर्पजेससाठी. ठीक आहे. डिस्ट्रीब्युशन ऑफ पंधरा हजार drone to selected S H जीला देण्यात येईल. सबसिडी भेटेल ऐंशी टक्केपर्यंत, कॅप केलं आठ लाखपर्यंत आणि लोन फॅसिलिटी पण आहे लोवेस्ट इंटरेस्टमध्ये तीन टक्का. ठीक आहे, तीन टक्का रिमेनिंग कॉस्टवरती, म्हणजे वीस टक्का जे राहील त्यावर तीन टक्के व्याज द्यायचं आहे. आणि आणि expected additional additional annual income पण राहील एक लाख किंवा जास्त जे इच एस एस एच जीपर्यंत. आणि एलिजिबिलिटी कोणासाठी असेल तर एक्सक्लुझिव्ह असेल हे फक्त वुमेनच्या सेल्फ हेल्प ग्रुपसाठीच, जे रजिस्टर केलेत अंडर दीनदयाल अंत्योदया योजना नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशनसाठी. ठीक आहे, ड्रोन दिदी स्कीम लक्षात ठेवा. त्यानंतर Mission Shakti ही एक अम्ब्रेला स्कीम आहे जी फोकस करते वुमेनच्या सेफ्टी, सिक्युरिटी आणि एम्पॉवरमेंटसाठी. दोन सब स्कीम्स आहेत यामध्ये, संभाळ, संभाळ सांभाळ जसं असेल तसं आणि समर्थ. तर संभाळमध्ये सेफ्टी अँड सिक्युरिटी येत जातं, त्यामध्ये इन्क्लूड केले one stop centre, women helpline, Beti Bachao Beti Padhao आणि नारी अदालत. ठीक आहे, वुमेनचं कलेक्शन असेल त्यात, म्हणजे कलेक्टिव्ह असतील ते एक नवीन कंपोनंट आहे यामध्ये, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समर्थ्य म्हणजे एम्पॉवरमेंट कसं करणार, त्यांनी कंबाईन केलं आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना, शक्ती सदन, सखी निवास, पालना आणि hub for empowerment of women. हे सगळं जे आहे ते समर्थ्यमध्ये आहे आणि संभाळमध्ये एवढं सगळं आहे. हे दोन्ही कंबाईन करून काय होतं आहे, Mission Shakti. एलिजिबिलिटी काय आहे, ही स्कीम स्पेसिफिक आहे. एक्झाम्पल जर बघितलं गेलं तर जे प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे ती फक्त प्रेग्नंट आणि लॅक्टेटिंग मदरसाठी आहे आणि while working women hostel are for employed women away from home. ठीक आहे, वेगवेगळ्या स्कीम स्पेसिफिक असणार आहे. ठीक आहे, Mission Shakti लक्षात ठेवा. त्यानंतर बघा हे शॉर्टमध्येच करण्यात आलं आहे, मी मी अजून खूप डिटेलमध्ये केलं असतं पण त्याची काही गरज नाही. Saksham अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओ आता ते दोघं इंटिग्रेट करण्यात आलेले. ही इंटिग्रेटेड न्यूट्रिशन प्रोग्राम असेल जे ॲड्रेस करेल माल मालन्यूट्रिशन जे चिल्ड्रन, ॲडोलेसेंट गर्ल आणि प्रेग्नंट आणि लॅक्टेटिंग मदर्समध्ये. ठीक आहे, आणि हे supplementary nutrition, early childhood care आणि अपग्रेडेड अंगणवाडी इन्फ्रास्ट्रक्चर हे प्रोव्हाइड करतील हे सगळ्यामध्ये. म्हणजे दोन्ही जे स्कीम्स आहेत ते इंटिग्रेट करण्यात येत आहे हे न्यूट्रिशनसाठी. आता यामध्ये लाभकारी कोण असेल किंवा एलिजिबिलिटी कोणासाठी असेल तर जे बेनिफिशरीज असतील त्यामध्ये children aged six months to six years, सहा महिने ते सहा वर्षापर्यंत जे पण चिल्ड्रन असतील त्यामध्ये, मग प्रेग्नंट वुमन, लॅक्टेटिंग मदर्स आणि ॲडोलेसेंट गर्ल्स चौदा ते अठरा वयात आणि एक डेझिग्नेटेड डिस्ट्रिक्ट्समध्ये असतील हे. ठीक आहे, म्हणजे इन शॉर्ट जर म्हणायला गेलं तर सहा महिने ते अठरा वर्षापर्यंत ते सगळे असतील आणि त्यात प्रेग्नंट वुमन, लॅक्टेटिंग मदर्स आणि जे मुली असतील त्या पण येतात. त्यानंतर महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट हे एक्सटेंड करण्यात आली आहे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत, जे की आता संपूर्णच गेले.
म्हणून ही स्कीम यामध्ये निवडली. एक फिक्स रेट असेल स्मॉल सेव्हिंग स्कीममध्ये जे अवेलेबल असेल दोन वर्षासाठी टिल मार्च एकतीस दोन हजार पंचवीसपर्यंत. आता इन्व्हेस्टमेंट किती असेल? डिपॉझिट तुम्ही up to two lakh for two years at a seven point five percent annual interest rate. म्हणजे एका वर्षात तुम्हाला साडेसात टक्के ऑलमोस्ट एफ डीचा इंटरेस्ट रेट भेटतो तुम्हाला आणि कंपाऊंडेड क्वार्टरली. ठीक आहे. दर तीन महिन्यात किंवा चार महिन्यात हे कंपाऊंड होत जाणार. आणि विड्रॉल कधी काढू शकता? तर पार्शल विड्रॉल अलाउड आहे up to forty percent of the balance. एका वर्षानंतर तुम्ही चाळीस टक्के काढू शकता. आणि एलिजिबिलिटी काय आहे? कुठलीही वुमेन हे अकाउंट ओपन करू शकते फॉर हरसेल्फ किंवा त्यांचे जे पालक असतील ते पण करू शकतात, एक किंवा for a minor girl, one for a minor minor girl, छोट्या मुलीसाठी हे करू शकतात. त्यानंतर आता महाराष्ट्रामधले कुठले कुठले इम्पॉर्टंट स्कीम होते जानेवारी ते जुलै दोन हजार पंचवीस. आता हे जे स्कीम्स होते ते सगळे जानेवारी ते जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतच निवडण्यात आलेले, कारण की याच पिरियडमध्ये सगळ्यात जास्त स्कीम्सवर त्यांचा फोकस असतो. त्यानंतर आता सगळ्यात जे महाराष्ट्रामधले जे इम्पॉर्टंट स्कीम्स आहेत, सगळ्यात इम्पॉर्टंट येते जे सगळ्या लाडक्या बहिणींना माहितीच असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर ते बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असेल. फायनान्शियल असिस्टन्स मंथ मंथली भेटत जातं, दीड हजार रुपये भेटत जातात तुम्हाला डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये जात via direct benefit transfer. Eligibility काय असेल? एक फिमेल रेसिडेंट असायला पाहिजे महाराष्ट्राची, वय असायला पाहिजे एकवीस ते पासष्ट वय पासष्ट वर्ष, ॲन्युअल फॅमिली इन्कम जे आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. ठीक आहे, वर्षाचं म्हणतो मी, महिन्याचं नाही. त्यामध्ये तुम्ही मॅरिड असाल, विडो असाल, डिवोर्स असाल, अमांडन असाल, डिस्ट्युट असाल किंवा कुठलेही अनमॅरिड वुमेन असेल पर फॅमिलीमध्ये त्यांना भेटून जातं. क्लिअर? त्यानंतर लेक लाडकी स्कीम पण तशा प्रकारेच आहे, पण ही वेगळी आहे. ते पण फायनान्शियल एड प्रोव्हाइड करतात, पण different stages of a girl's life to promote education culminating of seventy five thousand payment at age eighteen year. म्हणजे जेव्हा अठरा वर्षाची होईल ना त्यांना पंच्याहत्तर हजारपर्यंत त्यांना पेमेंट भेटून जाईल. ठीक आहे. त्यामध्ये एलिजिबिलिटी काय असेल तर परमनंट रेसिडेंट असायला पाहिजे महाराष्ट्राचे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्समधनं, आणि जे गर्ल आहे ती बॉर्न असायला पाहिजे त्याच किंवा ए एप्रिल एक दोन हजार तेवीस किंवा त्यानंतर. ठीक आहे. ॲन्युअल फॅमिली इन्कम एक लाखाच्या अंडर असायला पाहिजे. हे लिमिटेड आहे फक्त maximum of two daughters per family, एका फॅमिलीमध्ये दोन डॉटरपर्यंतच असेल. आणि family planning certificate required for the second child, दुसऱ्यासाठी तुम्हाला फॅमिली प्लॅनिंग सर्टिफिकेट असायला पाहिजे. त्यानंतर महिला समृद्धी योजना, आता हे महाराष्ट्र स्पेसिफिक असेल. महिला समृद्धी योजना नावातच आहे, काय ऑफर करणार तर low interest low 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 interest rate loans असतील चार टक्के पर ॲनमवर पंचवीस हजार ते पन्नास हजार to women entrepreneurs from the Charmakar community. Charmakar कम्युनिटीसाठी हे स्पेसिफिक असेल. आणि स्कीम ॲडमिनिस्टर केली जाईल डिपार्टमेंट ऑफ सोशल जस्टिस आणि फंड केलं जाईल National Schedule Caste Finance and Development Corporation. ठीक आहे. सरळ एक स्टेटमेंट होऊन जाईल की हे क कुणाला ऑफर करते आणि कुणी ॲडमिनिस्टर केले. दोन स्टेटमेंटवर तुम्हाला महिला समृद्धी योजनेवरती स्कीम डायरेक्ट विचारू शकतात. त्यानंतर एलिजिबिलिटी जर पाहायला गेलं तर अठरा ते पन्नास वयोगटात फिमेल रेसिडेंट असायला पाहिजे महाराष्ट्राच्या.
आणि हे बिलॉंग असायला पाहिजे चर्माकर कम्युनिटीसाठी. ठीक आहे. आणि नॉलेज बेस वगैरे रिक्वेस्टेड आहे. मग ॲन्युअल फॅमिली इन्कम अठ्ठ्याण्णव हजार रुरल एरियाजमध्ये आणि एक पॉईंट टू लॅक अर्बन एरियाज. क्लिअर. आता बघा, एक न्यूज मला सापडलेली, नेटवर पाहत होतो मी स्कीमबद्दलच. तर ही पी आय बीची न्यूज आहे, इथं पाहू शकता. पी आय बी म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आहे, Government of India. Authenticate authenticity खूप हाय आहे यामध्ये. आता यांनी काय केलं आहे, आठ जून दोन हजार पंचवीसमध्ये यांनी पब्लिश केलं की अकरा वर्ष झालेत वुमन एम्पॉवरमेंटला, न्यू मोमेंटम फॉर नारी शक्ती. आता यामध्ये खूप साऱ्या स्कीम्स त्यांनी मांडलेले, म्हणजे खूप मेन्स मेन्शन केलेले. यामधनं एखादी स्कीम तरी विचारतील असा माझा अंदाज आहे. ठीक आहे. तरी पण आता सगळ्या स्कीम्स तर नाही पाहणार, पण तुम्हाला एक साचा समजून गेला असेल की नेमकं आता कुठली स्कीम असेल तर तुम्हाला कसं करायचं आहे. आता आपण फक्त, मी तर काय केलं आहे, आता फक्त मेन्शन केलं की कुठल्या स्कीम्स आहेत. आता तुमचं एक छोटंसं काम असेल आत्ता तरी फायनल रिव्हिजनसाठी, ॲटलिस्ट या स्कीम्सवरनी तरी तुमचं एक डोळा जायला पाहिजे. ठीक आहे. आता सेंट्रल गव्हर्नमेंट स्कीम्स पाहूया वुमेनसाठी. आता हेल्थ अँड न्यूट्रिशनमध्ये जनरल सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंट स्कीमच आहेत. मिशन पोषण आहे, आता आपण पाहिली. युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम आहे, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, जननी सुरक्षा योजना, सुरक्षित मातृत्व आश्वासन, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, मातृवंदना, मातृवंदना योजना. ठीक आहे, डबल डबल झालं, ठीक आहे, कोई बात नाही. बेसिक ॲम्युनिटी सेफ्टी अँड डिग्निटीसाठी आवास योजना, उज्ज्वला, स्वच्छ भारत, जलजीवन. बऱ्यापैकी तुम्ही हे कव्हर केलेच असतील. मी हे जे रिपीटेड जे आहेत ते नाही कव्हर केले, जे एकदम युनिक आहेत ते मी कव्हर केलेत. ठीक आहे. बाकी तर बऱ्यापैकी तुम्ही वाचलेलंच असेल. एज्युकेशन लिटरसीमध्ये बेटी बचाव बेटी पढाव, सुकन्या समृद्धी योजना, त्यानंतर इकॉनॉमिक एम्पॉवरमेंटमध्ये लाईव्हलीहूड, प्रधानमंत्री मुद्रा योजना, स्टँडअप इंडिया, दीनदयाल अंत्योदय योजना, एन आर एल एम, जलजीवन, सुरक्षित मातृत्व आश्वासन, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान. मग सेफ्टीमध्ये पण तेच आहे, मला वाटतं डबल डबल झालं आहे. Mission Shakti आणि स्टँडअप इंडिया आहे. तर हा होता पूर्ण लेक्चर. जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की अजून कुठल्याही स्कीम्सवरती मला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवायचा असेल तर तेही तुम्ही कमेंट्स करू शकता. तर मग भेटूया लवकरच. जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. चला मग, जय महाराष्ट्र, जय हिंद.